महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष प्रदीप भवर यांच्या वतीने सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी म्हणजे आनंद आणि प्रकाशाचा उत्सव. अंधारावर प्रकाशाचा, असत्यावर सत्याचा आणि दुःखावर सुखाचा विजय साजरा करण्याचा हा सण प्रत्येकाच्या जीवनात नवीन उमेद, नवीन आशा आणि नवीन चैतन्य घेऊन येवो ही सदिच्छा. या पावन पर्वावर आपल्या सर्वांच्या घरात लक्ष्मी मातेचे आगमन हो, सुख समृद्धी नांदो आणि आरोग्य समाधान लाभो अशी प्रार्थना. शेती, शेतकरी आणि ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाच्या प्रगतीचा दीप या दिवाळीत प्रज्वलित हो ही शुभेच्छा. आपल्या परिवारास उज्ज्वल, मंगलमय आणि आनंदी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रदीप भवर, जिल्हाध्यक्ष, मनसे शेतकरी सेना.